स्वामी समर्थ महाराजांच्या शिकवणी वेदांतिक तत्त्वज्ञानात खोलवर रुजलेल्या आहेत आणि आत्मसाक्षात्कार आणि ईश्वराच्या भक्तीच्या महत्त्वावर जोर देतात. त्यांनी शिकवले की मानवी जीवनाचे अंतिम ध्येय हे ईश्वरी स्वरूपाचे खरे स्वरूप समजून घेणे आणि परम वास्तवाशी एकरूपता अनुभवणे हा आहे. स्वामी समर्थ महाराजांनी आध्यात्मिक मुक्ती मिळवण्याचे साधन म्हणून भक्ती मार्गावर जोर दिला. आपल्या संपूर्ण आयुष्यात स्वामी समर्थ महाराजांनी असंख्य चमत्कार आणि दैवी लीला केल्या. या कृत्यांनी मानवी आकलनाच्या सीमा ओलांडल्या आणि त्याचे दैवी स्वरूप प्रदर्शित केले. त्यांनी आजारी लोकांना बरे केले, मानसिक त्रास बरे केले आणि संकटात सापडलेल्यांना दिलासा दिला. त्यांच्या भक्तांनी त्यांच्या विलक्षण शक्तीचे साक्षीदार केले आणि त्यांच्या दैवी कृपेचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. स्वामी समर्थ महाराजांची शिकवण आणि चमत्कार यांच्या शारीरिक निधनानंतरही लाखो लोकांच्या जीवनात प्रेरणा आणि परिवर्तन करत आहेत. त्यांच्या अनुयायांचा असा विश्वास आहे की तो सदैव उपस्थित आणि शुद्ध भक्तीने त्यांचे मार्गदर्शन शोधणाऱ्यांसाठी प्रवेशयोग्य आहे. त्यांच्या स्मरणार्थ स्थापित केलेला अक्कलकोट स्वामी मठ हे एक आध्यात्मिक केंद्र आहे, जिथे भक्त शांतता आणि ज्ञान मिळवण्यासाठी एकत्र येतात. स्वामी महाराज भगवान दत्तात्रयाचे दिव्य अवतार, आध्यात्मिक साधकांसाठी प्रेरणा आणि मार्गदर्शनाचे चिरंतन स्रोत आहेत. आत्मसाक्षात्कार, भक्ती आणि मुक्तीच्या मार्गावरील त्यांची शिकवण आजही समाजाच्या सर्व स्तरावरील लोकांसमोर गुंजत आहे. स्वामी समर्थ महाराजांचे जीवन आणि चमत्कार हे अध्यात्माच्या कालातीत सामर्थ्याचा आणि एका साक्षात गुरुचा जगावर किती खोल परिणाम होऊ शकतो याचा पुरावा आहे. आपण त्यांच्या शिकवणीचा स्वीकार करूया आणि त्यांनी केले तसे स्वतःचे दैवत्व साकारण्याचा प्रयत्न करूया. श्री स्वामी समर्थ.